नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar चॅनलमध्ये आपले स्वागत, welcome. तर आजचा व्हिडिओ आहे, आज आहे आपली मकर संक्रांती. कारण मकर संक्रांती हा आपला वर्षातील पहिला मोठा सण असतो मकर संक्रांती. तर या मकर संक्रांतीबद्दल आपल्या सर्व प्रेक्षकांना, सर्व जनतेला मकर संक्रांतीच्या माझ्याकडून Haridas Pawar या चॅनलकडून आपल्याला हार्दिक शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका आणि आम्हाला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तरी नवीन कोण असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आजचा व्हिडिओ याबाबत आहे की आज आहे मकर संक्रांत आणि संक्रांतीच्या या दिवशी भरपूर जण पतंग उडवत असते. म्हणजे पतंग उडवण्याची एक स्पर्धा असतात किंवा बालगोपाल असू दे, म्हणजे लहान माणसापासून ते मोठ्या माणसापर्यंत पतंग उडवण्याची सगळ्यांना एक हौस असते. आज आज निमित्त या निमित्त आपण जात आहोत कोल्हापूर येथील मुन्ना डेपो पतंग, म्हणजे मुन्ना तांबोळी मुने मुन्ना डेपो पतंग यांचे एक स्टॉल आहे पतंगाचे. ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात पतंगाचे, ते स्वतः पतंग बनवून ते विकतात. अगदी अल्प दरात, होलसेल दरात ते पतंग विक्रीसाठी ठेवतात. अगदी छोटासा त्यांचा स्टॉल आहे. स्टॉल म्हणजे गंगावेश रोड बंद खाली आपल्या महात्मा रोडला गंगावेशपासून खाली जो रोड जातो ना, गंगावेश चौक आहे ना, तिथून खाली शिवाजी मार्केट, छत्रपती शिवाजी मार्केटला जो रोड जातो ना महानगरपालिका, त्या रोडला जाताना डाव्या साईडला त्यांचा मुन्ना पतंग डेपो म्हणून हा स्टॉल आहे. तर इथे असंख्य असे तुंबड असे भरपूर गर्दी असते पतंग खरेदी करण्यासाठी. तर आज महत्वाचा दिवस असल्यामुळे प्रत्येकजण पतंग खरेदीसाठी अक्षरशः एवढी गर्दी झालेली आहे. तर मी तुम्हाला तिथे जाऊन व्हिडिओ दाखवणार आहे, कारण त्या अक्षरशः मालकाला बोलायला सध्या वेळ म्हणजे त्यांना पाणी प्यायला वेळ नाही, त्यात गर्दी फुल आहे. प्रत्येकजण आसपासचे खेडेगाव असू दे, कोल्हापूर तालुका, जिल्हा, म्हणजे सर्व जिल्ह्यातील माणसे एकत्र येऊन इथं पतंगाची मनमुराद खरेदी करतायत. का खरेदी करतात? अगदी अल्प दरात, म्हणजे एकदम स्वस्तात मस्त पतंग आणि एकदम भारी क्वालिटीचे पतंग इथे मिळतात. 2 रुपयापासून सुरुवात होते पतंगाची, ते 250 रुपयापर्यंत तुम्हाला इथे पतंग मिळतात. आणि या पतंग बरोबर तुम्हाला तुमचा वाढदिवसाचे गिफ्ट असेल, वाढदिवसाचे तुम्हाला बॅनर वगैरे असेल, तर तुमचे नावाचे नामकरणचे फलक असताना ते पण त्यांच्याकडे करून मिळतात. त्यांचे भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. तर पतंगामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. मी तुम्हाला दाखवतो त्यांच्या अक्षरशः म्हणजे एवढं फुल तुफान गर्दी आहे ना, मी तुम्हाला जाऊन इथं दाखवतो. तर चला, कोणताही विलंब न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. महानगरपालिका समोरून तो जो जातो ना गंगावेशकडे रोड, तो गंगावेश रोडला डाव्या साईडला आहे मुन्ना पतंग डेपो. छत्रपती शिवाजी मार्केटमधील हा गाळा आहे. या गाळ्याचं नाव आहे मुन्ना पतंग डेपो. गंगावेशचा रोड आहे ना, गंगावेशच्या रोडला जातानाच त्यांचा गाळा लागतो. दुकान म्हणजे शॉप लागते त्यांचे. मुन्ना पतंग डेपो असे त्यांच्या शॉपचे नाव आहे. तर चला, मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो किती असंख्य व्हरायटी यांच्याकडे असतात पतंगाच्या. पाहू शकता, तुम्हाला अगदीच नगर आहे, पाहू शकता. आता आज मकर संक्रांत असल्यामुळे पतंग खरेदी करण्यासाठी नागरिकांची अक्षरशः तुंबड अशी म्हणजे फुल गर्दी झालेली आहे. प्रत्येकजण डझनाने पतंग घेऊन जातो. काय काय 100, 500, 50, 100, 200, 300 असे पतंग घेऊन चाललेले आहेत. असे ढीगच्या ढीग पतंगाचे घेऊन चाललेले आहेत, कारण आज संक्रांतीमुळे प्रत्येकजण पतंग उडवत असतो आणि त्या स्पर्धा पण असतात पतंग उडवायच्या. तर पाहू शकता किती तुफान अशी गर्दी आज झालेली आहे त्यांच्या स्टॉलवर, मुन्ना पतंग डेपो या स्टॉलवर. पाहू शकता, इथे भरपूर व्हरायटी मिळतात पतंगाच्या. अक्षरशः 2 रुपयापासून सुरुवात होणारा पतंग 200 ते 250 पर्यंत, त्याच्या शेवटपर्यंत हा पतंग मिळतो मुन्ना पतंग डेपो यांच्या शॉपमध्ये. पहा इथे गर्दी, तुफान गर्दी आहे, असंख्य गर्दी आहे. यांच्याकडे रेल पण मिळतात. पतंग उडाच्या गुंड्या जो असतात ना, रेल असतात ना, ते रेल पण मिळतात. साधा दोरा असतो, मांजा वगैरे असतो, तो नायलॉनचे दोरे काय त्यांच्याकडे नसते, त्यांना ते अलाउड नाही देण्यासाठी. तर पाहू शकता, ते मालक आहेत इम्रान तांबोळे म्हणून आतमधले. आणि यांच्याकडे वाढदिवसाचे जे मटेरियल मिळते ना, तुमचे बॅनर असू दे, तुमचे नामकरणाचे तुमचे फलक, फोटो वगैरे यांच्याकडे सर्व ते एका ठिकाणी खरेदी करण्याचे एकमेव उत्तम दुकान आहे हे मुन्ना पतंग डेपो. पाहू शकता, आम्ही गेलतो, मालक म्हणले ते आमच्या दुकानाचा व्हिडिओ करा म्हणून आम्ही सहज घे. पाहू शकता किती मस्त व्हिडिओ आहे, लहान मुलांचे व्हिडिओ आहे, पतंग आहे हा. पाहू शकता, माझ्या हातात आहे तो. त्याच्यात छोटा भीमचा पण लोगो फोटो आहेत. पाहू शकता, 5 रुपयापासून सुरुवात होणार पतंग, अगदी सुंदर पतंग दिसायला सुंदर असं दिसत आहे. प्रत्येक जण असं लहान असू दे, मोठे असू दे, वयोवृद्ध माणसे असू दे, प्रत्येक जण आज इथे येऊन खरेदी करण्याचे करत आहेत मुन्ना पतंग डेपो येतो मध्ये. इथे सजावटीसाठी सर्व सजावटीसाठी इथे लायटिंगचे सामान सुद्धा मिळते त्यांच्याकडे. आणि आता सध्या आज तर फुल पतंग, आज म्हणजे एक 8 दिवस झाले मी बघतोय फुल गर्दी. हे पाहू शकता तुम्ही, रेल पण मिळतात, असे मांज्याचे रेल असतात ते दोराचे गुंडा म्हणायचे गुंड्या प्लास्टिकमध्ये. हे पाहू शकता पतंग किती मस्त पतंग आहेत. 20 रुपयाला, 20 रुपयाला हा पतंग आहे. पाहू शकता तुम्ही. जास्त घेतले तर ते कमी जास्त करतात. कमीत कमी 30-40 घ्यायला पाहिजे. 40-50 क्वांटिटी तुमची असली की नाही, ते थोडेफार पैसे कमी करतात.
ते सांगताना काय जास्त सांगत नाही, ते बराबर हिशोबाने सांगतात. कारण भरपूर म्हणजे लांब भरपूर आसपासचे खेडेगाव जेवढे आहेत ना, त्या खेडेगावामधून इथं हे पाहू शकता किती मस्त पतंग आहे चकचकणारा. पाहू शकता त्यांनी घरच्या घरी त्यांची मॅन्युफॅक्चर म्हणजे स्वतः ते बनवतात पतंग. लहान शॉप आहे, पण लहान शॉपमध्ये एवढे खचून अशी गर्दी पतंगाचे फुल असं पतंगाने हे त्यांचं दुकान भरलेलं आहे. स्वतः मालकाला अक्षरशः आतमध्ये उभं राहायला जागा नाही. अक्षरशः त्यांना आता पाणी पिण्यासाठी सुद्धा वेळ नाही, इतकी गर्दी आहे आज. मकर संक्रांती असल्यामुळे सर्वजण पतंग खरेदीचा आनंद घेत आहेत. कारण सगळ्याला माहीत आहे सर्वात स्वस्त पतंग येथे मिळतात मुन्ना पतंग डेपो या स्टॉलवर. म्हणलं आपलं सहज व्हिडिओ करावा म्हटलं आपलं मुन्ना पतंग डेपो यांचा आज संक्रांती असल्यामुळे. पाहू शकता किती गर्दी आहे ते. पाहू शकताय हे आतमधलं जे तगड आहे ना, तगड आहे 50 रुपयाचे तगड आहे. मी तुम्हाला घेऊन दाखवतो ते हातात किती मोठं तगड आहे हे. हे पण जास्त भरपूर असे उंच हवेत उडते म्हणे ते, पण मला काही ते यातलं पतंगाबद्दल जास्त कळत नाही, पण मुलगा माझा म्हणत होता तगड पण जास्त असे हवेत उडते. पाहू शकता असे भरपूर असे माणसं पतंग, एक माणूस आला तर 10-15 पतंग घेऊन गेल्याशिवाय तो खरेदी केल्याशिवाय राहत नाही. तो पाहू शकतो माझ्या हातला पतंग 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपयाची सुरुवात आहे पतंगाची. मोठा पतंग असू दे, लहान असू दे, लहान तर अक्षरशः 2 रुपयापासून सुरुवात आहे. मी तुम्हाला दाखवतो साईडला आहे. हे पाहू शकता हे तगड आहे, मोठं तगड आहे ना, ते 50चे तगड म्हणतात, 50चे तगड आहे म्हणतात. परंतु जास्त जर खरेदी केले ते त्यात पण थोडंफार ते कमी करतात पैसे. इम्रान तांबोळी ओनरचे नाव आहे माननीय इम्रान तांबोळी. हे पाहू शकता मी जे हातात घेतलेले आहे ते तगड आहे मोठे, 50 रुपयाचे तगड आहे. हे पाहू शकता किती मोठं तगड आहे हा पतंग. पाहू शकता ज्यांना पण खरेदी करायचे आहे त्यांनी येथे येऊन बिनधास्तपणे खरेदी करावी. तुम्हाला होलसेल दरात सर्व पतंग आणि पतंगाला लागणारे सर्व साहित्य एकदम होलसेल दरात यांच्याकडे उपलब्ध असते. एक वेळ तुम्ही यांच्या दुकानाला अवश्य भेट देऊ शकता. यांचा पत्ता मी तुम्हाला थोडक्या भाषेत सांगतो. जर तुम्ही गंगाशमध्ये जर उतरला तर गंगाशमध्ये उतरताना पापाची तिकटी जो रोड आहे ना, त्या पापाच्या तिकटीने असं सरळ जायचं, छत्रपती शिवाजी मार्केटला रोडला जायचं, महानगरपालिका रोड असतो तो, त्या रोडला खाली गेले डाव्या साईडला त्यांचा मुन्ना पतंग डेपो म्हणून तुम्हाला बोर्ड दिसतो. म्हणजे विचार काय गरज नाही, कोण पण सांगतात तिथं फेमस झालेलं आहे आता मुन्ना पतंग डेपो, कारण प्रत्येकाला माहिती आहे पतंग होलसेल कुठे मिळतात, त्याचे म्हणणं मुन्ना पतंग डेपो येथे यांच्याकडे मिळतात. पाहू शकता हा आहे 2 रुपयाचा पतंग, छोटा भीम माझ्या हातात आहे तो पतंग. मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ शूट करावं म्हटलं, पण आतमध्ये भरपूर अशी गर्दी असल्यामुळे मी म्हणलं बाहेरूनच करतो. मालक म्हणतो ते आतमध्ये येऊन व्हिडिओ करा. फोन केला त्यांनी, पण मी म्हणलं असू दे, म्हणलं बाहेरूनच करतो, कारण मला तर आतमध्ये पाय ठेवायला जागा नाही, मी कसं येऊ म्हणलं आतमध्ये. बाहेरूनच मी आपले शूट केलेलं आहे. तर पाहू शकता ही रोडवरून अक्षरशः सहज सहज दिसून येते ते दुकान, आणि इथे लांबून समजते की गर्दी किती मोठ्या प्रचंड प्रमाणात गर्दी असते ते. इकडल्या साईडला आहे ते मोठे पतंग असतात, 100, 150, 200, 250 पर्यंतचे वरती पतंग चटकले चकणारे पतंग. हे पाहू शकता मी जो हात लावला ना तो पतंग.
हा पतंग 150-200 रुपयेपर्यंत हा किंमत जाते. कमी करतात त्यांच्याकडून मागायचे ते मला सांगताना सांगतात, परंतु ते काय असं जास्त काय घेत नाही, ते बरोबर त्यांच्या हिशोबानेच घेतात. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता, कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. व असे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला पाहण्यास मिळत असले तर आपल्या चॅनलला कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या प्रकारे म्हणजे कुठे वस्तू तुम्हाला आपल्या म्हणजे आपल्या जनसामान्य माणसाला परवडणाऱ्या वस्तू कुठे मिळतात ते पण तुम्हाला जर कुठं माहीत असेल तर सांगा. आम्ही तिथे जाऊन त्यांच्या शॉपवर व्हिजिट देऊन तिथे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. हे मालक आहेत आतमधले, हे म्हणत आहेत आतमध्ये या, तर मी म्हणतो नाही, मी बाहेरच व्हिडिओ शूट करतो. पाहू शकता अशा प्रकारचा व्हिडिओ होता. आवडला तर कमेंट करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि शेवट आता एकदा सांगतो अजून, आज आहे मकर संक्रांत, तरी सर्वजणांना आपल्यातर्फे आपल्या चॅनलतर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, हे मात्र लक्षात राहूया. असू द्या, हे पाहू शकता माझ्या हातात तो पतंग आहे ना, किती मस्त क्वालिटीचा, किती भारी पतंग होतो हा. 2 रुपयाला पतंग आहे. लहान मुलाला आपलं जे नादीगुडी लावण्यासाठी हा पतंग असा आहे मला तर वाटते. मस्त पतंग, पतंगाची व्हरायटी क्वालिटी पण मस्त असतात त्यांच्याकडे. ते स्वतः खरेदी करतात. मी त्यांच्या जिथे त्या तयार करतात तिथे तिथे पण मी जाऊन व्हिजिट देऊन आलेलो आहे परवा. असंख्य म्हणजे त्यांचे कामगार ते पतंग अहोरात्र पतंग ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत आहे व ते विक्रीसाठी स्वतः त्यांच्या दुकानामध्ये त्यांच्या स्टॉलवर तो ठेवत आहेत. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. कसा वाटला व्हिडिओ ते आणखीन एकदा सांगतो, कमेंटद्वारे सांगा. नवीन असाल तर तुम्हाला माहीतच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.